पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भाजप शहर उत्तर मंडळाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर मध्यवर्ती मंडळाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापूर शहर उत्तर मध्यवर्ती मंडळाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते व शहर उत्तर मध्यवर्ती मंडळ अध्यक्ष दत्तात्रय बडगू, राजकुमार पाटील, प्रशांत फत्तेपूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित केल्याचे सांगितले.
अहिल्यादेवींचं तीनशेवी जयंतीच्या निमित्तानं आज देशभरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचं जयंती साजरी होत आहे. या साजरी होत असताना झाडे झाडे लावण्याचा कार्यक्रम, अहिल्यादेवीचं महाआरती करायचं, अनेक कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या मार्फत होत असताना आज या जोडभाईपेठमध्ये आपल्या इथंही प्रभाग क्रमांक तीनच्या वतीनं इथले मंडळ अध्यक्ष व सगळे माजी नगरसेवक या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आज झाडे लावण्याचा कार्यक्रम होता आणि हे कार्यक्रम जवळपास आठवडाभर चालणार आहेत. आणि या आणि एवढ्यावरच न थांबता या वर्षभर ज्याप्रमाणे शासनाने जाहीर केले की तीनशेवी तीनशेवी जयंती आपण ज्या उत्साहाने आणि अहिल्याबाई देवींचं कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पक्षातर्फे होणार.
यावेळी संजय कनके, अल्पसंख्याक शहराध्यक्ष झाकीर सगरी, मंडळाध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, नागेश गंजी, तुळशीदास भुतडा, इंदिरा कुडक्याल, विमल पुठ्ठा, संध्या सिद्धम, चंद्रकांत तापडिया, सुधाकर नराल, विजय मद्दा, सतीश महाले, जगदीश होनराव, सुरेश जमादार, सैफन हुंडेकरी, युसुफ इनामदार, अविनाश मंगलपल्ली, अजय गवनी, जगदीश बोंडा, पुरुषोत्तम पोबत्ती, निलेश चिलवरी आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.